राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. भेट तुझी रे युगा युगाची, साथ दिलीच तू मला जन्माची. भेट तुझी रे युगा युगाची, साथ दिलीच तू मला जन्माची. मिलनाची आशा अंतरी, मिलनाची आशा अंतरी, कृष्ण येता झाले बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाले बावरी. घागर घेऊनी पाणी अशी जाता, आडरस्त्यामध्ये कान्हा उभा होता. घागर घेऊनी पाणी अशी जाता, आडरस्त्यामध्ये कान्हा उभा होता. किती करशील रे मस्करी, किती करशील रे मस्करी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरुशी शरण मी आले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरुशी शरण मी आले. किती करशील रे मस्करी, किती करशील रे मस्करी, कृष्ण येता झाले बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाले बावरी. कृष्ण येता झाले बावरी. कृष्ण येता झाले बावरी.